हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि कालचा जो आपला व्हिडिओ आला होता ना त्याच्यातलाच हा सेकंड पार्ट आहे, कारण तो व्हिडिओ आपला खूपच मोठा होतोय, तर मी म्हटलं त्याच्यातला हा सेकंड पार्ट बनवावा. तर आता माझं संध्याकाळचं रुटीन आहे या व्हिडिओमध्ये. चला तर बघूया माझा आर्मी क्वार्टर्समध्ये संध्याकाळचं रुटीन कशा प्रकारे असतं. आणि थोडंफार इथं म्हणजे गावाकडल्यापेक्षा वेगळं रुटीन असतं, कारण गावाकडं कसं आपण सकाळी स्वयंपाक वगैरे बनवतो, जास्त दिवसभर टेन्शन राहत नाही. पण आपलं इथं आर्मी क्वार्टर्समध्ये थोडं वेगळं रुटीन असतं, कारण फौजींच्या ड्युटीनुसार स्वयंपाक वगैरे करावा लागतो किंवा त्यांना द्यावा लागतो. आणि इथं बंगालमध्ये तर थोडं जास्तच वेगळं रुटीन आहे फौजींचं. फौजी एकदा सकाळी गेले ना नंतर संध्याकाळीच घरी येतात, दुपारी वगैरे घरी येत नाही जेवायला, त्यामुळे त्यांचा टिफिन वगैरे द्यावा लागतो. तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. आणि सकाळचं कसं नाश्ता झाला की अर्णवचा पण टिफिन असतो, त्याला पण चपाती भाजी द्यावी लागते. कधी फौजी चपाती भाजी खातात, कधी सॅलड वगैरे घेतात, कधी ब्रेड वगैरे. तर फौजींसाठी वेगळा नाश्ता, अर्णवसाठी टिफिन वेगळा, नंतर दुपारी फौजींचा डब्बा. तर इथं पण ना बिझी रुटीन असतं दिवसभर पण. तर चला माझं आर्मी क्वार्टर्समध्ये अशा प्रकारे रुटीन असतं. माझे रेग्युलर ब्लॉग येतात, तर तुम्ही नक्की बघा, तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि आज ना अर्णव कुणालची अलमारी आहे ना ते मी क्लीन करायला घेतल्या, कारण त्यांचे नवीन कपडे आणि रोजचे कपडे वगैरे आहेत ना सगळे अस्ताव्यस्त झालेली. कारण मुलांचं कसं असतं कधी कधी गडबडीमध्ये ना कपडे विस्कटले जातात, कारण होतं कधी कधी. जास्त करून ना अर्णव सॉरी कुणाल कपडे जास्त विस्कटतो, अर्णव थोडंफार त्याला कळतं ना तर तो जास्तही करत नाही. कुणालचं कसं असतं त्याला एखादा शर्ट पाहिजे असेल किंवा पॅन्ट वगैरे तर तो सगळं विस्कटून टाकतो आणि सगळी कपडे बघाय खराब होत आहेत. तर आता मी नवीन कपडे आहेत ते व्यवस्थित अरेंज करून ठेवते एखाद्या पिशवीमध्ये, कारण वरती ठेवली की त्यांच्या धूळ वगैरे बसून खराब होत आहेत. आणि जे आपले रेग्युलर यूज करतात ना त्यांना पण व्यवस्थित ठेवीन. आणि छान आहे अलमारी, मला वाटतं आपला कुणाल जन्मला ना तेव्हा घेतलेली, 5-6 वर्ष झाले तरी आपली अलमारी अजून छान आहे. आणि अर्णव कुणालचे कपडे व्यवस्थित बसतात त्याच्यामध्ये. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया माझं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे. आणि सगळी कपडे वगैरे फोल्ड करून झाली. तर चला म्हटलं चपातीला कणिक मळून ठेवूया, थोडीफार कणिक भिजली ना मग आपल्या चपात्या छान येत आहेत. आणि कुणाल इथं मध्ये आधी येऊन ना व्हिडिओमध्ये येत होता थोडंसं आणि परत लगेच जायचा.
चला आता मी सगळी कणिक वगैरे मळून घेते आणि नंतर बोलते. आणि बंगालमध्ये ना पाऊस सुरू झाला आहे, पण कंटिन्यू काही पाऊस पडत नाही. दिवसातून एकदा दोनदा पडतोय, पण मुलांना खेळायला वगैरे थोडं प्रॉब्लेम येतोय. पार्कमध्ये ना जास्त हिरवळ असल्यामुळं पूर्ण ओलं होऊन जाते, मुलांना जास्त खेळता येत नाही. तर आज ना अर्णव कुणाल आपल्या बिल्डिंगच्या इथं खालीच खेळत आहेत मुलांच्या सोबत, पण त्यांना जास्त करून पार्कमध्ये जायला आवडतं. पार्कमध्ये कसं जास्त तिथे खेळायला पण आहे आणि जास्त मुलं पण असतात. तर बघा इथं चाललंय त्यांचं काही ना काहीतरी आगाऊपणा करायचं, पण मुलांना खेळायला पण पाहिजे. थोडा वेळ खेळीत ना त्यांचं माइंड पण एकदम फ्रेश होतोय. अभ्यास वगैरे करायला छान वाटतं, दिवसभर तरी घरात असतात. आणि बघा आता पण इथं हलका हलका पाऊस सुरू झाला आहे आणि मस्त वाटते त्यांना पावसामध्ये नाचतायत एकदम मस्त. काही काही मुलं बॅट बॉल पण खेळत आहेत. आणि आता घरी आलो आणि फौजीनी ना हे कॉफी बनवण्यासाठी मशीन आणलं होतं, कारण फौजींना ब्लॅक कॉफी लागते, तर त्यांनी मशीनच मागवलं. तर छान आहे बघा किती छान बनते आपली कॉफी वगैरे. आणि म्हणतात चला मी पण आज तुमच्यासोबत थोडंसं कॉफी म्हणजे घेते. तर आता इथं मस्त कॉफी बनवत आहेत फौजी. आणि बघा किती छान आपली कॉफी बनली, अशी झाकवाली एकदम. आणि मला आणि फौजींना कॉफी जास्त आवडते, पण अशी झाकवाली बनत नव्हती ना, त्यामुळे बनवत नव्हतो आम्ही. पण आता मशीन आणल्यामुळे इझी झालं आहे आणि मस्त वाटलं आज कॉफी पिऊन. आणि आमचं आता ना संध्याकाळचं जेवण वगैरे झालं, तेव्हा काही मी शूट घेतलं नाही, कारण थोडी गडबड होती स्वयंपाक वगैरे बनवताना. आणि तेव्हा अर्णव कुणालचा अभ्यासाचं टाईम असतं, फौजी त्यांचा अभ्यास घेतात आणि व्हिडिओ घ्यायला मग कोण नसतं, त्यामुळे मी व्हिडिओ पण काही घेतला नाही. आता आमचं संध्याकाळचं जेवण वगैरे झालं, मस्त आम्ही वॉकिंग करायला चाललो आहे. हलका हलका पाऊस येतच होता, जास्त काही नव्हता. इथं बंगालमध्ये ना असंच होतंय, जास्त काही पाऊस येत नाही, हलका येतोय आणि लगेच निघून पण जातोय. तर चला थोडंसं वॉकिंग करून येऊया आणि कुणाला पण थोडंसं ना पार्कमध्ये फिरवून आणूया.
आणि चला थोडा वेळ आम्ही वॉकिंग वगैरे केलं आणि इथं ना ज्या गोगलगाय असतात ना त्या खूप मोठ्या मोठ्या बघायला मिळाल्या. मी व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं आहे. आम्हाला पण थोडं नवीन वाटलं तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. थोडा वेळ आमचं वॉकिंग वगैरे करून झालं, आता चाललो आहे घरी. अर्णव आपला घरी होता कारण त्याचा अभ्यास असल्यामुळे तो काही जास्त येत नाही. आणि आम्ही म्हटलं चला थोडा वेळ वॉकिंग वगैरे करून येऊया. कुणाल इथं आपला शूट घेतोय. चला आणि चला तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.